श्री स्वामी समर्थ. 21 जुलै 2024ला रविवारी गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आजपासून कोणी कोणी उद्यापासून कोणी 1 तारखेपासून संकल्पयुक्त सेवा सुरू करणार आहे. कोणी स्वामी सारामृत स्टार्ट करेल तर कोणी काही. तर आज कशी सेवा करायची, काय करायचं, तर आपल्याला स्वामी सारामचे 21 पाठ करायचे, 21 पाठ करायचे. रोज एक पूर्ण पूर्ण पुस्तक वाचायचं 21 अध्यायाचं. तर आपल्याला असे 21 पाठ करायचे. ते कोणी आजपासूनही सुरू केलं तरी चालेल. संकल्पयुक्त करायचं म्हणजे काय करायचं, म्हणजे आज नारळ आणि खडीसाखर, तुम्ही स्वामी मठात जावा किंवा तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात जावा, तिथे तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवा. तुमची काही इच्छा असेल ती स्वामींना बोला आणि माझ्याकडून सेवा करून घ्या अशी प्रार्थना करा. आणि घरी आला तुम्ही संकल्पयुक्त म्हणजे थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडे तांदूळ फूल टाकायचं, तुमची काही इच्छा असेल तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं आणि तुमची काही इच्छा आहे ती बोलून ते पाणी तुम्ही पाणी सोडून द्यायचं, जल सोडून द्यायचं. असं तुम्ही संकल्पयुक्त सेवा सुरू करायची आजपासून. तुम्हाला आजपासून कधी म्हणजे तुम्हाला जसे जमल तसं तुम्ही सुरुवात करा. 21 दिवसात स्वामी सारामचं पाठ तुम्हाला करायचे, 21 पाठ करायचे. असे तुम्ही संकल्प करून बोला. अखंड म्हणू नका, कारण की काय आपल्याला मासिक धर्म वगैरे येतो, त्यामुळे तुम्ही फक्त मी ही सेवा करेल 21 पाठ करेल असं एक बोलून तुम्ही तुमची सेवा करा. तुमची काही इच्छा असेल ती बोला, म्हणजे मूल होत नाहीये किंवा तुमचे जॉब असेल, तुमच्या घरातलं काही तुमची घर होणं, गाडी होणं, काही तुमची ज्या इच्छा असेल त्या तुम्ही बोला, मुलांसाठी वगैरे ते तुम्ही बोलू शकता, त्या तुम्ही करा. लहान मुलं असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी करा, मोठी असेल त्यांना वेळ नसेल तुम्ही त्यांच्यासाठी करा किंवा त्यांनाही करायला सांगा, खूप छान राहील. सोबत तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी सारामृत आपल्याला पाठ करायचं. ज्यांना ते वेळ नसेल, त्यांना ते जमत नसेल, आणखी 1-1.25 तास तर लागतो, तर त्यांना ते वेळ नसेल, जमत नसेल, त्यांनी 11 माळी रोज जप करावी. 11 माळी रोज जप करावी. स्वामी सारामची अशी स्वामी समर्थ 11 माळी जप करा. सोबत तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणा तरी चालेल, खूप उत्तम राहील. संकल्पयुक्त करा फक्त, ते तुम्हाला खूप फायदेशीर राहील. सोबत तुम्ही काय करू शकता, तुम्ही घोर कष्टधारण स्तोत्र हे तुम्ही रोज 11 वेळा जर वाचलं, 11 वेळा रोज वाचायचं, असं तुम्ही संकल्पयुक्त 21 दिवसाची सेवा करायची, रोज 11 वेळा वाचायचं. हे जरी तुम्ही केलं त्याच्याही तुम्हाला खूप चांगले फायदे भेटतील, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तुम्ही सोबत तुम्ही 14वा गुरुचरित्र 14 आणि 18वा अध्याय वाचला संकल्पयुक्त तोही चालेल. तुम्ही सोबत तुम्ही दत्तबावनी ही जरी तुम्ही वाचली, रोज 11 वेळा वाचायची, असे 21 दिवस तुम्ही दत्तबावनी जरी वाचली त्याच्याही खूप छान रिझल्ट तुम्हाला भेटतील, 100% रिझल्ट भेटतील. तर तुम्ही ही संकल्पित सेवा करू शकता. आजपासून करा, उद्यापासून करा, जसं जमेल 21 दिवस, कारण मासिक धर्म तुमचे काही अडचणी असेल ते तुम्ही त्या जाऊन 21 दिवसाची सेवा आपल्याला करायची, 21 तारखेपर्यंत पूर्ण होईल ह्या हिशोबाने 21 दिवसाची सेवा तुम्हाला करायची. तर त्यात तुम्हाला नियम काय पाळायचे, तर त्या नियम म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, हे तर तुम्हाला करावं लागेल. हां, तुम्ही मुलांसाठी करत असाल सेवा तर ते ब्रह्मचर्य पाळू नका, कारण तुम्ही ब्रह्मचर्य पाळा मी म्हणेन. सोबत तुम्ही मटण मच्छी पूर्ण वर्ज्य करायची आहे, मटण मच्छी बिलकुल खायची नाही आहे. घरातल्यांना खायचं तुम्ही खाऊ द्या, पण तुम्ही स्वतः खाऊ नका, हे लक्षात ठेवा. घरात मटण मच्छी त्यांना खायचं खाऊ द्या, पण तुम्ही स्वतः खाऊ नका, नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे ते करायचं तुम्हाला. कुठे बाहेर जायचं असेल तर ते तुम्ही तुमची सेवा करून बाहेर जा, असं नाही की एक दिवस स्किप केली, असं करू नका. हां, खूपच अडचण आली, खूप मोठा इश्यू झाला तर ठीक आहे, पण तुमची सेवा तुम्ही करा. असं नाही की कंटाळा आला, आळस आला, असं करू नका. मनापासून सेवा करा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटतील. त्यामुळे कधीही करा, तुम्ही आजपासून सुरू केली तरी चालेल. आज गुरुवार आहे, स्वामींचाच वार आहे, आपण सगळे मठातही जाणार आहोत, त्यामुळे आजपासून सुरुवात करा. उद्यापासून जसं म्हणजे तुमचे वेळेनुसार तुम्ही करा, पण 21 दिवसाची संकल्पयुक्त सेवा करा. तुमची मनात सगळ्या इच्छा पूर्ण होतील. नशीबवान आहात तुम्ही, स्वामी सेवेकरी आहात, त्यामुळे स्वामींची सेवा करा. हे भाग्य मिळालं आपल्याला, त्यामुळे श्री स्वामी.